नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आताच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या जाहिरातीबाबतची माहिती पाहणार आहोत ते भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण नागपूर यामध्ये चालक पदाची भरती निघालेली आहे. तर याबाबतची संपूर्ण माहिती, तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. तर भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण नागपूर यामध्ये 21 जागेसाठी भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव जे आहे ते ड्रायव्हर म्हणजे चालक. तर आता आपण पाहणार आहोत की जी पात्रता काय मागितली आहे आणि जी वयोमर्यादा काय असायला पाहिजे. तर पहा, Ministry of Mines Geological Survey of India Nagpur. तर एकूण जागा बघा, एकूण जागा जी आहे ते 21 जागा आहे आणि पदाचं नाव आहे ऑर्डिनरी ग्रेड ड्रायव्हर. ठीक आहे, तुम्ही यामध्ये पे स्केल पाहू शकता. तर पहा, यामध्ये ओपनच्या 10 आहे, SCच्या 3 आहे, STची 1 आहे, OBCच्या 5 आहे आणि EWच्या 2 आहे. या सर्व मिळून 21 जागेची भरती होणार आहे आणि यामध्ये 2 जागा एक्स सर्व्हिसमॅनसाठी पण राखून ठेवण्यात आलेली आहे. तर पहा, याची पात्रता जी मागितली आहे ते मागितली 10वी पास. तुम्ही 10वी पास असणे गरजेचं आहे आणि तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन पण असणे गरजेचं आहे. लाईट आणि हेवी दोन्ही पण तुम्हाला या ठिकाणी मागितलेलं आहे. लाईट मोटर व्हेकल आणि हेवी मोटर व्हेकल दोन्ही लायसन असणे गरजेचं आहे. तुम्हाला यामध्ये 3 वर्ष अनुभव मागितलेला आहे आणि तुम्हाला मेकॅनिकलचा अनुभव असणे गरजेचं आहे. ठीक आहे, तर याची जी वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे ते 25 वर्षापर्यंत, 25 वर्षापेक्षा जास्त नसावी आणि SC ST उमेदवार त्यांना 5 वर्ष अधिक राहणार आहे आणि जे OBC उमेदवार त्यांना 3 वर्ष अधिक राहणार आहे. तर पहा, हा जो अर्ज तुम्हाला रजिस्टर किंवा स्पीड पोस्टनेच पाठवायचा आणि याची अंतिम तारीख जी आहे ते 12 सप्टेंबर आहे. 12 सप्टेंबरपर्यंत तुमचा अर्ज नागपूरला पोहोचला पाहिजे. पत्ता दिलेला आहे Additional Director General and Head of the Department, तुम्ही यामध्ये पाहू शकता पत्ता आहे मित्रांनो. या पत्त्यावर तुमचा अर्ज 12 सप्टेंबरपर्यंत पोहोचला पाहिजे नागपूरला. ठीक आहे, अर्ज फक्त रजिस्टर किंवा स्पीड पोस्टनेच पाठवायचा आणि ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवाल त्या पॉकेटच्या वर लिहायचं Application for the post of ordinary grade driver असं तुम्हाला पॉकेटच्या वर लिहावं लागेल. ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवा त्या पॉकेटच्या वर असं लिहायचं. अर्ज रजिस्टर किंवा स्पीड पोस्टनेच पाठवायचा. तर संपूर्ण माहिती आणि आवेदन अर्ज तुम्हाला या साईटवर मिळून जाईल. त्या साईटवर जायचं आणि त्यावर तुम्हाला संपूर्ण माहिती आणि आवेदन अर्ज मिळून जाईल. तर 2-3 दिवसानंतर साईट चेक करायची, यावर तुम्हाला ते संपूर्ण माहिती मिळून जाईल. ठीक आहे, 12 सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. तर अशा प्रकारे भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण नागपूर यामध्ये निघालेल्या भरतीबाबतची संपूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्हाला ही जाहिरात जर पाहायची असेल मित्रांनो, त्यांची वेबसाईट दिलेली आहे, त्या साईटवर जाऊन तुम्ही संपूर्ण PDF download करू शकता. 2-4 दिवसात ते संपूर्ण PDF साईटवर अवेलेबल होऊन जाईल. किंवा तुम्ही मला इंस्टाग्रामवर SMS करा, मी तुम्हाला संपूर्ण PDFची लिंक शेअर करून टाकेल. किंवा सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्यावर पण तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. इंस्टाग्रामची लिंक आणि टेलिग्रामची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर संपूर्ण माहिती आणि आवेदन अर्ज मित्रांनो दिलेल्या साईटवर 2-3 दिवसात उपलब्ध होईल जाईल. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.